श्रावणमहिना सुरू होण्यापूर्वी एक असा दिवस असतो ज्याची सगळे आतुरतेने वाट पाहतात, तो म्हणजे गटारी अमावस्या. या दिवशी मजामस्ती, खाणे पिणे असे सगळे एकत्र येऊन गटारी अमावस्याचा दिवस साजरी करतात. यामागचे खरे कारण किती लोकांना माहीत आहे? गटारी अमावस्येच्या दिवशी काहीजण फक्त मद्यपान, मांसाहार आणि मस्ती याकडेच लक्ष देतात. कारण दुसऱ्या दिवशीपासून श्रावणमहिना सुरू होतो आणि त्यामुळे अनेकजण श्रावण महिन्यात मांसाहार, दारू वगैरेपासून दूर राहतात. त्यामुळे गटारी अमावस्येला मोठ्या प्रमाणात पार्टी, खाणे पिणे आणि धिंगाणा केला जातो. पण या गोंधळामध्ये आपण गटारीचा खरा अर्थ विसरत तर नाही ना? परंतु नक्की गटारी अमावस्येचा खरा अर्थ काय आहे? ती का साजरी केली जाते? यामागचे धार्मिक आणि सांस्कृतिक कारण काय आहे? आज आपण हे सगळे जाणून घेणार आहोत, पण एका वेगळ्या दृष्टिकोनातून. श्री स्वामी समर्थ. आपल्या लाडक्या punyavachan या चॅनेलवर तुमचे मनःपूर्वक स्वागत आहे, जिथे आपण अशाच आध्यात्मिक, रहस्यमय आणि मूल्यपूर्ण गोष्टींचे एकत्र रहस्य उघडतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण गटारी अमावस्याच्या मागचे खरे कारण, त्याचे आध्यात्मिक महत्त्व आणि त्यात दडलेला जीवनातील संदेश हे सगळे उलगडणार आहे. गटारी अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून सुरू होतो श्रावणमहिना, एक पवित्र, सात्विक आणि भक्तिमय काळ होय. म्हणूनच गटारी अमावस्येला काही लोक मद्यपान, मांसाहार यांसारख्या गोष्टी करून आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून साजरी करतात. पण ही केवळ एक परंपरा नाही, यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत. श्रावण महिन्यात अनेकजण संपूर्ण महिनाभर उपवास करतात, देवाची मनोभावे पूजा करतात, मंदिरात अभिषेक, अर्चना करतात. शरीर, मन आणि आहार या तिन्ही गोष्टी शुद्ध ठेवण्याचा हा काळ असतो. श्रावण महिना सुरू होताच आपले मन आणि शरीर दोन्ही शुद्ध आणि शांत राहावे यासाठी सात्विक आहार घेण्याची परंपरा आहे. या महिन्यात मांसाहार पूर्णपणे टाळला जातो, फक्त धार्मिक कारणांमुळेच नव्हे तर शास्त्रीय कारणांमुळेही. श्रावण महिन्यात पाऊस जोरात पडतो, हवामान ढगाळ, दमट आणि ओलसर असते. अशावेळी आपल्या पचनशक्तीवर ताण येतो. अगदी साधे अन्नसुद्धा काही वेळा नीट पचत नाही, मग जड, तेलकट किंवा मांसाहारी पदार्थ पचवणे तर आणखीनच कठीण असते. म्हणूनच वैद्यकशास्त्र सांगते, या काळात हलका, शुद्ध आणि सात्विक आहार घ्या. यामुळे तुमचे शरीरही तंदुरुस्त राहते आणि मनही प्रसन्न राहते. म्हणजेच मांसाहार टाळणे ही केवळ श्रद्धा नाही, ती शास्त्रावर आधारित शुद्ध जीवनशैली आहे. गटारी अमावस्येच्या दिवशी ज्या गोष्टींचा आपण पुढे श्रावण महिन्यात त्याग करणार असतो, त्या गोष्टीच एक दिवस आधी अनुभवायच्या, आत्मसात करायच्या, अशी एक जुनी धारणा आहे. म्हणूनच काही लोक या दिवशी भरपूर प्रमाणात मांसाहार करतात, मद्यपान करतात आणि म्हणतात, हे शेवटचे. पण या सगळ्यामागे एक गंभीर विचारधारा असते. गटारी म्हणजे एक दिवस असा जिथे आपण ठरवतो की उद्यापासून आपल्या जीवनशैलीत बदल करायचा.
म्हणून हा दिवस फक्त मजा करण्यासाठी नाही, तर आत्मपरीक्षण करण्यासाठी आहे. आपल्याला खरेच विचार करायचा आहे, आपण गटारी साजरी करत आहोत की फक्त स्वतःला हरवत आहोत? तुमच्याही मनात लहानपणी कधी ना कधी असा प्रश्न नक्कीच पडला असेल की ही गटारी अमावस्या म्हणजे नेमके काय असते? कदाचित तुम्ही तुमच्या आईवडिलांना, आजीआजोबांना किंवा घरातल्या मोठ्या माणसांना विचारलंही असेल आणि त्यावर एक उत्तर हमखास मिळाले असेल, अरे, या दिवशी लोक दारू पिऊन गटारात पडतात, म्हणून त्याला गटारी अमावस्या म्हणतात. आजही काही जुन्या लोकांचे असे म्हणणे आहे की गटारीच्या दिवशी रस्त्यांवर, नाल्यांमध्ये, सार्वजनिक ठिकाणी काही लोक दारू पिऊन पडलेले दिसतात, त्यामुळे हाच अर्थ लोकांच्या मनात खोल बसलेला आहे. पण खरेच गटारी अमावस्या म्हणजे एवढंच की त्यामागे काही खोल आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अर्थ दडलेला आहे, जो आपण विसरत चाललो आहोत? काही तज्ज्ञ असे सांगतात की गटारी हा शब्द खरतर मुळात नव्हताच. मूळ शब्द होता हारी अमावस्या किंवा गतहारी. गत म्हणजे गेलेले, म्हणजेच वाईट विचार, वाईट सवयी, व्यसने आणि हारी म्हणजे त्यांचा त्याग. म्हणजेच हा दिवस असा होता ज्या दिवशी आपण आपल्या वाईट सवयींचा, वाईट आचारविचारांचा आणि असंतुलित आहाराचा त्याग करायचा ठरवायचो. पण काळ बदलला, भाषा बदलली आणि गतहारी हा शब्द अपभ्रष्ट होऊन गटारी झाला. आणि आज गटारी म्हटले की डोळ्यासमोर फक्त दारू, मांसाहार आणि गोंधळ उभा राहतो. खर तर हाच दिवस आधी स्वतःतल्या वाईट गोष्टी गाळून टाकण्याचा असायचा, पण आपण त्याचा अर्थ विसरलो आणि फक्त सोयीचा अर्थ घेत राहिलो. काही लोक गटारी अमावस्येला दीप अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी दीपपूजेला खूप मोठे महत्त्व दिले जाते. अंधारात प्रकाश निर्माण करणारा जो तेजस्वी स्रोत आहे तो म्हणजे दीप. आपल्या मनात, घरात आणि आयुष्यात जो कुठे अंधार आहे त्या अंधाराला दूर करून श्रावणासारखी उजळ, सात्विक आणि समृद्ध सुरुवात करण्याचा हा दिवस असतो. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस शुभ मानला जातो आणि त्यामुळेच आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे दीप अमावस्या होय. आपल्या मनातील अंधारावर विजय मिळवणारा दिवस मानला जातो. या काळात पावसाचे दिवस असतात, बाहेर ढग, वीज, अंधार. पण याच काळोखातून आपण प्रकाशाकडे वाटचाल करायची असते. म्हणून दीप लावून, अंधार नष्ट करून आपण श्रावणात नवीन तेज घेऊन प्रवेश करतो. गटारी फक्त मजा करण्याचा दिवस नाही, तो आतल्या अंधाराला ओळखून प्रकाशाचा स्वीकार करण्याचा दिवस आहे. म्हणूनच मित्रांनो, गटारी अमावस्या म्हणजे फक्त दारू, मांसाहार आणि गोंधळ असा दिवस नाही, तर तो आहे आतल्या अंधाराचा शेवट आणि प्रकाशाकडे वाटचाल करण्याचा दिवस. चला यावर्षी गटारीचा अर्थ फक्त ऐकून न घेता समजून घेऊया. एकमेकांसोबत वेळ घालवूया, प्रेम वाटूया आणि जीवनातले वाईट विचार, वाईट सवयी मागे टाकूया. कारण खरी गटारी ही गटारात लोळणं नाही, तर मनातल्या वाईट प्रवृत्तींचा त्याग करून सात्विकतेच्या, भक्तीच्या आणि संयमाच्या मार्गावर पाऊल ठेवणे आहे. प्रकाश पसरवणे हे दिव्याचे काम असते आणि आतल्या अंधाराला हरवणे हे आपले. punyavachan चॅनेलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासासाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या कुटुंबातील. श्री स्वामी समर्थ.